नमस्कार मंडळी, काय मजेत ना? काय रुपयाची जर तुम्ही चाल बघितली असेल तर काही मजेत असण्याचं कारणच नाही. रुपये काय डेंजर घसरतोय आपला. आता तुम्ही कदाचित बातम्यांमध्ये वाचलंही असेल की 90 रुपये प्रति डॉलर एवढा खालती आपला Indian Rupee आलेला आहे. बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला आहे की नक्की हे घडतंय हे कशामुळे, रुपी एवढा का बरं आपला आता वीक झालेला आहे, त्याच्या मागचे काही प्रमुख कारण आहेत का, आपल्याला खूप घाबरून जाण्याचं त्याच्या मागे काही कारण आहे का? अशा बऱ्याच गोष्टी आज आपण डिस्कस करणार आहोत. ज्यांना जरा प्रश्न पडला असेल की रचना दुपारी कसं काय लाईव्ह स्ट्रीम करते, गुरुवार आहे तर जनरली रात्री 8, 8:15ची लाईव्ह स्ट्रीम असते आपली, <clears throat> पण आज दत्त जयंती आहे आणि सगळ्यांना दत्त जयंतीच्या शुभेच्छा. आणि I am sure बऱ्याच जणांना रात्री संध्याकाळी दर्शनाला जायचं असेल, म्हणून म्हणलं की आजची लाईव्ह स्ट्रीम आपण जरा लवकर करूयात, म्हणून आज दुपारी लाईव्ह स्ट्रीम करते. ओके, सो सगळ्यात पहिल्यांदा सुरुवात करूयात की आपल्याला आधी माहिती हवं की हे जे काय आता आपला रुपये एवढा पडतोय त्याच्या मागे काही प्रमुख कारण आहेत का? ओके, त्यातली 3 प्रमुख कारणं मी तुम्हाला सांगणार आहे. आता पहिलं प्रमुख कारण काय माहिती का त्याच्यातलं, की आपलं जे ट्रेड डेफिसिट आहे, ट्रेड डेफिसिट म्हणजे काय, आपण किती आयात करतो आणि किती निर्यात करतो याच्यातली गॅप, ही गॅप जेवढी कमी, हे अंतर जेवढं कमी तेवढं चांगलं, हे अंतर जेवढं जास्ती तेवढं वाईट आहे. ओके, आता जर आपल्याला हे चेक करायचं असेल की आपलं जेवढं आपण आयात करतोय व्हर्सेस आपण जेवढं निर्यात करतोय, हे ह्याला मी म्हणलं असं, हे ह्याचं एक शब्दात कसं आपण सांगू शकतो तर ट्रेड डेफिसिट. आता हे ट्रेड डेफिसिट आपलं वाढतंय का कमी होतंय याच्यासाठी मी तुम्हाला ट्रेडिंग इकॉनॉमिक्सच्या वेबसाईटवरती मी तुम्हाला घेऊन जाणार आहे, म्हणजे तुम्हाला कळेल. आता इथे तुम्हाला ट्रेडिंग इकॉनॉमिक्स दिसतंय, करेक्ट? सो आता इथे तुम्हाला दिसेल की आपलं जे डेफिसिट आहे ते 61 बिलियन डॉलरवरनं 68 बिलियन डॉलर आणि ऑक्टोबरमध्ये 76.06 बिलियन डॉलर्स एवढं झालेलं आहे. बापरे, हे बऱ्यापैकी मोठे आहे. आता हे कितपत मोठे आहे ह्याच्यासाठी जर आपण इथे गेलोय बघा, हे 76 बिलियन डॉलर ऑक्टोबर 2025, आपण ऑक्टोबर 2024 ची जर तुलना केली तर ऑक्टोबर 24 मध्ये हे 65 बिलियन डॉलर होतं. 65 वरनं 76 हा म्हणजे तसा मोठा, म्हणजे जवळजवळ मी म्हणेन की 20% वाढ झाली नाही, 65 वरनं 76 म्हणजे. सो जेव्हा एवढं मोठं ट्रेड डेफिसिट आपलं वायडन होतं तेव्हा ट्रेड डेफिसिट, अच्छा मी हा जो आता आकडा दाखवला हा अच्छा हा बहुतेक मी तुम्हाला इम्पोर्ट्स दाखवलाय का? अच्छा एकच आहे का ना इथे, हो हा इम्पोर्टचा आकडा आहे, बट इम्पोर्ट्सही आपले वाढलेले आहेच आहेत आता. आता भारताचे जे इम्पोर्ट्स, मी जो आता तुम्हाला आकडा दाखवला 76 बिलियन डॉलर्सचा, ओके, हा आकडा एवढा जो झालेला आहे हा गोल्डमुळे झालेला आहे. तुम्हाला एक्झॅक्ट एकच सेकंड, मी जरा परत ट्रेडिंग इकॉनॉमिक्सच्या वेबसाईटवरती येते, त्याच्यानंतर अच्छा मी एक सेकंड स्क्रीन शेअर पण करते. मी तुम्हाला डायरेक्ट इम्पोर्ट्सचा आकडा दाखवला होता, आता मी स्क्रीन शेअर करून दाखवते तुम्हाला कसं चेक करायचं आहे. मी इथं ट्रेडिंग इकॉनॉमिक्सच्या होम पेजवरती आहे. त्याच्यानंतर आपण जाणार इंडियामध्ये. इंडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला ट्रेड डेफिसिट बघायचं आहे, करेक्ट. ट्रेड डेफिसिटमध्ये गेल्यावरती आपल्याला इथे आपल्याला हे सगळे दिसतात बघा, बॅलन्स ऑफ ट्रेड दिसतंय, current account, current account to GDP, export किती, इम्पोर्ट किती, हे सगळे तुम्हाला आकडे दिसत असतात. इथे खूप काय काय आकडे दिसतात बरं का. बाय the way, तुम्ही इथं मनी बघितलं तर आपले Forex रिझर्व्ह किती आहेत हे सुद्धा दिसतात आपल्याला, बरोबर. गव्हर्नमेंट जर आपण म्हणलं तर आपल्याला इकडचं गव्हर्नमेंट डेट टू GDP किती आहे, आपलं गव्हर्नमेंटचे रेव्हेन्यूज किती आहे. ही वेबसाईट ज्यांना ज्यांना भरपूर इकॉनॉमिक्स शिकायचं आहे त्यांच्यासाठी ही कमाल वेबसाईट. इथं अनएम्प्लॉयमेंट रेट किती आहे, इन्फ्लेशन किती आहे, हे इथं तुम्हाला भरपूर म्हणजे भरपूर आकडे सापडतील. ओके, सो मी म्हटलं असं ही जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल ही वेबसाईट नक्की बघून घ्या. बरं, मी तुम्हाला मगाशी म्हणत होते तसं हा डेफिसिटचा आकडा हा वाढलाय का, तर व्यवस्थित वाढलेला आहे. तुम्हाला डेफिसिटचे आकडे जर एक्झॅक्ट हवे असतील तर 26 बिलियन डॉलरवरनं जवळजवळ 41 बिलियन डॉलर एवढं मोठं ट्रेड डेफिसिट झालेलं आहे. आता ह्याच्या मागे काही कारण आहे का, काही स्पेसिफिक कारणामुळे आपलं एवढं मोठं ट्रेड डेफिसिट झालंय का? तर त्याच्यासाठी एक बिझनेस स्टँडर्डचा फार एक्साइटिंग आर्टिकल मला सापडलं, ते मी तुम्हाला दाखवते. मी पण शॉक्ड होते बघून. हे बघा इथे, India's gold imports triple to record $14.7 billion in October on high demand. म्हणजे काय झालंय बघा, आपले जे एप्रिल ते ऑक्टोबरचे जे आपले इम्पोर्ट्स होते ते पण जवळजवळ 21% वाढलेले आहेत. आणि याच्यात मेजर कोणाचा वाटा असेल तर हा गोल्डचा आहे. बघा, country's gold import surge to threefold, तिप्पट झालेले आहेत आपले gold imports, to hit a record high of 14.72 billion in October, mainly due to higher festival and wedding demand, according to Commerce Ministry. आणि gold import stood at $4.92 billion in October 2024. म्हणजे काय झालं बघा, ऑक्टोबर 2024 मध्ये आपले गोल्डचे इम्पोर्ट्स किती होते, 4.92 बिलियन डॉलर्स, आणि ऑक्टोबर 2025 मध्ये 4.92 म्हणजे 5 वरनं किती आले तर 14.72 बिलियन डॉलर्स वरती गेलेले. म्हणजेच काय मी म्हटलं सर, इम्पोर्टचा आकडा आपला तिप्पट झालेला आहे.
याच्यामुळे आपलं डेफिसिट तर नक्कीच त्याच्यावर परिणाम होणारच. कळालं का नाही कळालं? कोणीतरी आता असं केलेलं आहे. एकदा परत सांगते, आपलं सोन्याची जी आयात आहे, आयातचा आकडा तिप्पट झालेला आहे. मी तुम्हाला आता बिझनेस स्टँडर्डचा एक आर्टिकल दाखवलं. साधारण रफली $5 बिलियन वरनं $15 बिलियन एवढं आपण सोनं इम्पोर्ट केलेलं आहे. आता तुम्ही सांगा, जेव्हा आपण इम्पोर्ट करतो, जेव्हा आपले इम्पोर्ट जास्ती आहेत एक्सपोर्टपेक्षा, तेव्हा आपल्याला काय करायला लागतं? आपल्याला पेमेंट तर डॉलरमध्ये करायला लागतं, आणि पेमेंट जर डॉलरमध्ये करायचं असेल तर आपल्याला काय करायला लागतं? आपल्या हातातला जो रुपया आहे तो रुपया विकायचा, डॉलर विकत घ्यायचे आणि मग डॉलरनी पेमेंट करायचं. ओके, सो याने काय होतं बघा, रुपयावर प्रेशर येतं. भरपूर रुपये आपणच विकतो कारण आपल्याला डॉलर विकत घ्यायचे असतात, आणि म्हणून रुपया आपला थोडासा वीक होतो, कमजोर होतो. ओके, सो I hope तुम्हाला पहिलं कारण कळालेलं आहे. काय पहिलं कारण आहे? तर आपलं ट्रेड डेफिसिट वाढलेले आहेत, आपले इम्पोर्ट्स खूप जास्त झाले आहेत. दुसरं कारण तर सगळ्यांना माहितीच आहे अगदी, म्हणजे I am sure सगळ्यांना स्टॉक मार्केट बद्दल काय सध्या चालू आहे काय नाही चालू आहे हे माहिती आहेच आहे. FII जे काय एक धपाधप विकतायत आपल्या मार्केटमधनं, म्हणजे ते काय थांबायचं नाव घेतच नाहीयेत. आणि ह्याचंही तुम्हाला जर थोडीशी आकडेवारी सांगायची असेल, मी इकडे तुम्हाला शेअर एंटायर स्क्रीन करते परत, थोडासा आधी नोव्हेंबरचा आकडा दाखवते बघा. काय बघा, तुम्ही जर इथे बघितलं तर नोव्हेंबर 2025 अख्ख्या महिन्यात मिळून 17,500 करोड एवढं FIIs विकलं होतं. आता जर तुम्ही हा अख्खा नोव्हेंबरचा आकडा जर तुम्ही ऑक्टोबरच्या पहिल्या 3 दिवसांशी कम्पेअर केला तर 8 दुने 16 आणि इथं 17.5 आहे. अख्ख्या महिन्यात जेवढं विकलंय त्याच्या 50% जवळजवळ डिसेंबरच्या पहिल्या 3 दिवसात विकलेलं आहे FIIs. एवढी जास्ती विक्री जर FIIs केली तर काय होणार आहे? FIIs शेवटी काय करणार? शेअर्स विकणार. शेअर्स विकले की त्यांच्या हातात येणार रुपये, पण त्यांना घरी जेव्हा घेऊन जायचे तेव्हा त्यांना डॉलर्स घेऊन जायचे आहेत, कारण ते फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स आहेत. सो मग ते काय करणार? रुपया विकणार, डॉलर विकत घेणार आणि डॉलर घेऊन जाणार. यांनी परत आपला Indian Rupee अजून थोडासा वीक होतो, अजून थोडा कमजोर होतो. ओके, सो I hope तुम्हाला दुसरा मुद्दा पण कळालेला आहे की आपले आपले FPIs जे असतात, फॉरेन पोर्टफोलिओ इन्व्हेस्टर्स असतात किंवा FIIs पण म्हणूयात, त्यांनी भरपूर विकलेले आहेत आपले स्टॉक्स, ज्याच्यामुळे रुपीवरती एक डाऊनवर्ड प्रेशर आलेलं आहे. आता तिसरा असा एक मुद्दा असू शकतो, उद्या तुम्हाला माहिती असेल तर उद्या RBIची एक जी एक मॉनिटरी पॉलिसी ची मीटिंग असते, टिपिकली 3 दिवस चालते, 3 तारखेला सुरू झाले, म्हणजे काल सुरू झाले 3 तारीख, आज 4 तारीख आणि उद्या 5 तारीख, उद्या त्याची सांगता होईल. आणि उद्या आपले जे RBIचे जे गव्हर्नर आहेत ते सांगणार की ते रेट कट, म्हणजे ते ओव्हरऑल इकॉनॉमीवरती कॉमेंट्री देतात, काय चालू आहे काय नाही चालू आहे. आणि ते म्हणजे तुम्हाला कदाचित नाव पण ऐकलं असेल, सध्याचे आपले लेटेस्ट जे गव्हर्नर आहेत RBIचे त्यांचं नाव आहे संजय मल्होत्रा. ओके, आता त्यांच्यासाठी काय बघा, त्यांच्यासाठी आता आपली ग्रोथ तर चांगली, इन्फ्लेशन पण अंडर कंट्रोल आहे, त्याच्यामुळे त्यांना इंटरेस्ट रेट कट करायची घाई तर खरं नसली पाहिजे. पण त्यांनी जर हा इंटरेस्ट रेट कट केला, इंटरेस्ट रेट कट म्हणजे काय, आपल्याला लोन्स ज्या दरात मिळतात, आपल्याला कर्ज ज्या दरात मिळतं ते जर कमी केलं त्यांनी, कर्जाचा दर जर कमी केला तर इंडियन रुपीवरती अजून प्रेशर येईल. सो मला विचारलं, हा अंदाजच आहे, हा माझा अंदाज असा आहे की आयडियली त्यांनी काही असा मोठा उद्या रेट कट करणार नाही, केलंच तरी maybe 25 basis points, 0.25%, but ideally तोही करायची गरज तरी वाटत नाहीये. सो लोकांनाही आता भीती आहे की बापरे रेट कट केला तर काय, त्यांनी सुद्धा रुपयावरती एक प्रेशर थोडं बहुत येतच. ओके, तुम्ही म्हणाल रचना मगाचपासनं जे काय सांगतेस तू सगळं वाईटच चाललंय, आपल्या इकॉनॉमीमध्ये काहीतरी चांगलं घडतंय का ह्याच्याबद्दल आम्हाला जरा डाऊट येतोय. तर असं अगदी अगदी असं रडायची हे गोष्ट नाहीये. इकॉनॉमीमध्ये चांगल्या गोष्टी सुद्धा घडतायत. काय चांगल्या गोष्टी घडतायत? एवढं सगळं होऊन सुद्धा तुम्ही बघा आपले जे Forex रिझर्व्ह आहेत 6,88,000 मिलियन डॉलर्स एवढे आपले Forex रिझर्व्ह आहेत. मग इकडे तुम्ही बघितलं आपला हायएस्ट 7,05,000 मिलियन US dollars होता सप्टेंबर 2024 मध्ये, आणि FIIsनी एवढी विक्री करून, तात्यांनी आपल्यावरती एवढं प्रेशर आणून तरी सुद्धा आपले Forex रिझर्व्ह एवढे पण वाईट नाहीत. 6,88,000 म्हणजे हे ऑलमोस्ट सेकंड हायएस्टच्या आसपास आपल्याला म्हणायला हरकत नाहीये. अर्थात एक्झॅक्ट सेकंड हायएस्ट नाही, बट स्टील बऱ्यापैकी वरती आहेत आपले forex reserve. So all in all हा एक चांगला मुद्दा आहे का? तर नक्कीच चांगला मुद्दा आहे. Forex रिझर्व्ह तगडे आहेत आता आपला. ओके, दुसरी गोष्ट, FII जरी विकत असले ना तरी FDI जास्ती महत्वाचं असतं. सी, FII काय असतात माहितीये का? संधी साधू लोक असतात. संधी साधू म्हणजे काय, ते येणार मार्केटमध्ये, जेव्हा स्वस्तात स्टॉक्स मिळतात तेव्हा ते घेणार, वाढले की विकणार आणि घरी निघून जाणार. हे झाले FPI किंवा FIIs. Okay, आणि जेव्हा आपण FDIs ची चर्चा करत असतो, FDI म्हणजे काय? असे लोक जे भारतात येतात, पैसे इथे गुंतवतात, थांबतात इथे आणि कदाचित 5 वर्ष 10 वर्ष असं या कालावधीमध्ये जर त्यांना प्रॉफिट झाला तर मे बी ते तेवढे मग त्यांचे इन्व्हेस्टमेंट विकून पैसे घरी घेऊन जाऊ शकतात. बट ते आज आले एका महिन्यात गेले, आज आले एका आठवड्यात गेले, असं FDI करत नाही. आणि जर तुम्ही ओव्हरऑल FDI चे आकडे बघितले तर FDI चे आकडे वाईट नाहीत. जर मी एप्रिल 2024 ते सप्टेंबर 2024 हा जर डेटा बघितला, म्हणजे 2024 कॅलेंडर फायनान्शियल इयरचे जर पहिले 6 महिने म्हणले तर तेव्हा आपल्याकडे भारतामध्ये जवळजवळ 30 बिलियन डॉलर्स, 30 बिलियन डॉलर्स एवढी आपल्याकडे FDI ची इन्व्हेस्टमेंट आली होती. तेच एप्रिल ते सप्टेंबर 2025 मध्ये 35 बिलियन डॉलर्स एवढी आपल्याकडे FDI investment आलेली आहे. आणि आपले जे चीफ इकॉनॉमिक ऍडवायझर आहेत भारताचे V अनंत नागेश्वरन यांनी सांगितलेलं आहे की त्यांचं असं मत आहे, ठीक आहे एप्रिल ते सप्टेंबर मध्ये जरी 35 बिलियन डॉलर झालं असेल तरी पण फायनान्शियल इयर एंड पर्यंत म्हणजे मार्च 31 पर्यंत त्यांची अशी अपेक्षा आहे, त्यांची अशी थॉट प्रोसेस आहे की $100 बिलियन एवढी FDI यायला हरकत नाही. ओके, सो चांगली गोष्ट आहे, जेवढी जास्ती FDI येणार तेवढं आपल्याकडे डॉलर जास्त येणार, जेवढा डॉलर जास्त येणार आहे तेवढा आपला currency, Indian currency, Indian rupee थोडंसं स्टॅबिलाइज व्हायला मदत नक्की होईल. ओके, एक पॉझिटिव्ह गोष्ट अजून मोठी काय, तर क्रूड आपल्याला त्रास देत नाही. क्रूड आता 60 ते 65 डॉलर पर बॅरल चालू आहे, कारण भारतासाठी सगळ्यात मोठा इम्पोर्टिंग आयटम जो आहे तो आहे क्रूड. सो तुम्हाला सगळ्यात जास्ती चिंता तेव्हा होऊ शकते जेव्हा क्रूडचे भाव वेड्यासारखे वाढत चालले आहेत. सो आत्ता आपण लकी आहोत त्या बाबतीत की क्रूड आत्ता 60 ते 65 डॉलर म्हणजे आपल्याला तुलनेने स्वस्त मिळते. प्लस तुम्हाला माहितीच असेल, तुम्ही बातम्या बघतच असाल, व्लादिमीर पुतीन आलेत भारतात, काही वेगळी डील स्ट्राईक होतीये का जेणेकरून आपल्याला क्रूड ऑइल अजून स्वस्त मिळेल, असं काही घडलं तर क्या बात आहे, मजाच येईल, बरोबर आहे. तर या अनंत नागेश्वरन यांना त्यांना प्रश्न विचारला होता की तुम्हाला काय वाटतंय की हे जे रुपया आता जो आपला घसरतोय ते काय फार चिंतेचं कारण आहे का? त्यांचं असं मत आहे की नाही, काय फार चिंतेचं कारण नाहीये, आम्हालाही माहिती आहे रुपया घसरतोय, आम्ही ओके आहोत. ते म्हणतात की जे कोण एक्सपोर्टर्स आहेत ज्यांना आता तात्यांमुळे थोडेसे कष्ट सहन करायला लागतात, एक्सपोर्टर्ससाठी ही चांगलीच गोष्ट असते जेव्हा रुपया घसरतो. कारण जर मी $1चं एक्सपोर्ट केलं, माझ्या दृष्टिकोनातून बघा, मी जर $1चं एक्सपोर्ट केलं आणि मला $1 is equal to 85 असेल तर मला किती मिळतात? मी $1चं सपोज हे काय एक पेन $1ला विकते, मी सपोज $1ला विकलं, मला 85 रुपये मिळाले. वर्सेस रुपया जर घसरून 90 वर आला तर मला एक्सपोर्टरला फायदा आहे का नाही? 100% फायदा आहे, <coughs> कारण मी विकणार $1लाच आहे, पण $1 विकून मला आता 90 रुपये येणार आहे. ओके, सो आपल्या चीफ इकॉनॉमिक ऍडवायझरचं असं मत आहे की जरी आत्ता रुपये वीक होत असेल, कमजोर होत असेल, तरी पण एवढी घाबरायची काही गरज नाहीये. कारण ते म्हणतात आमच्या मते हे कधी ना कधीतरी थांबेल, रुपया थोडासा स्ट्रेंथ गेन करेल पुढच्या वर्षात. आत्ता आम्हाला असं हवंय की एक्सपोर्टर्सला तुलनेने जरा सोयीस्कर व्हाव्या गोष्टी आणि एक्सपोर्टर्ससाठी फॉलिंग रुपी हे कायमच चांगलं असतं. प्लस ते म्हणतायत की जेवढी FDI वाढेल तेवढं भारतासाठी चांगलं असणार आहे आणि आम्ही FDI चांगल्या पद्धतीने वाढते ना याच्यावर सुद्धा आम्ही फोकस करतोय. ऑल इन ऑल, जर तुम्ही हे पूर्ण आज जर आपला इकॉनॉमिक्स अर्थशास्त्राचाच क्लास झालेला आहे आपला, पण जर तुम्हाला स्टॉक मार्केटचा ह्याचा एक इम्पॅक्ट हवा असेल की रुपयाचा आणि स्टॉक मार्केटवर इम्पॅक्ट हवे, तर स्टॉक मार्केटवर इम्पॅक्ट म्हणजे कसा होतो, तर आता तुम्हीच विचार करा, तुम्ही जर फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स आहेत, तुम्हाला काय वाटतं, अरे बापरे हा रुपया एवढा पडत पडत चाललाय, अजून पडत गेला तर काय? म्हणून जेव्हा रुपया वीक व्हायला लागतो ना तेव्हा फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स विकतात आणि त्यांचे पैसे घरी घेऊन जातात, त्यांनी अजून प्रेशर बिल्ड व्हायला लागतो. सो जेव्हा रुपया वीक व्हायला सुरुवात होते तेव्हा FIIs अजून विकतात, रुपया अजून वीक होत जातो. म्हणजे आधीच काय म्हणतात, आधीच काहीतरी आणि त्यात काहीतरी काय काय असतं, आधीच त्यात फाल्गुन मास. आधीच जाऊ दे, कालच मी ही म्हण कोणाला तरी डिस्कस केली होती, आधीच काहीतरी, आधीच त्रास त्यात फाल्गुन मास. त्रास नाहीये, मी उगाचच आपलं राईम जुळवलेलं आहे. पूजा बघ काय असतं, आधीच काहीतरी त्यात फाल्गुन मास, अशी काहीतरी म्हण आहे बरं का. सो तसं काहीतरी झालेलं आहे आपलं की INR weak झालं म्हणून FIIs विकतात, FIIs विकलं की INR अजूनच वीक होतो. ही जरा आहे गडबड आता आपल्याला. Okay, all in all, but मी म्हणते असं एवढं एवढं घाबरायचं कारण वाटत नाही. हळूहळू करत, म्हणजे आता RBIने माझ्यावरती इंटरव्ह्यूनच केलेलं नाही. RBI रुपयाचं जे फॉलिंग ट्रेंड आहे ती कुठे ना कुठेतरी कंट्रोल करू शकतो. RBI जेव्हा कंट्रोल करायला लागेल तेव्हा गोष्टी सुरळीत होतील. मगाशी मी म्हणत होते काही सेक्टर्सला काही पॉझिटिव्ह इम्पॅक्ट झालाय का? पूजा सांगायला चाललेली होते. आधीच उल्हास. पूजा क्या बात आहे, त्रास म्हणलं होते मी. आधीच उल्हास त्यात फाल्गुन मास. वा, श्री हरी विठ्ठल यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की आधीच उल्हास त्यात फाल्गुन मास. <laughs> वा वा, बढिया. आणि प्रचितीने तिचं एक इंटरप्रिटेशन केलं की दुष्काळात 13वा महिना आलेला आहे. क्या बात आहे, जमलंय बाई, तुम्हाला कळालेलं आहे मला म्हणायचंय काय, correct. So all in all I hope तुम्हाला लक्षात आलेलं आहे की ही सगळी गडबड होतीये फॉलिंग रुपीनी, त्याच्यात FIIs विकतायत, अजूनच रुपयाला वीकनेस येतो आहे. कोणते दोन टाईप ऑफ सेक्टर्स आहेत? एक टाईप ऑफ सेक्टर ज्यांना पॉझिटिव्हली इम्पॅक्ट होईल, जे एक्सपोर्ट ओरिएंटेड आहेत, IT services म्हणा, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीवाले म्हणा, फार्मास्युटिकल्स म्हणा, टेक्स्टाईल किंवा ॲपरल म्हणा, ऑटो अँसिलरी एक्सपोर्टर्स म्हणा, जेम्स अँड ज्वेलरी एक्सपोर्टर्स म्हणा, या सगळ्यांसाठी चांगली गोष्ट आहे. पण नेगेटिव्हली कोण इम्पॅक्ट होईल? नेगेटिव्ह इम्पॅक्ट टिपिकली आता तुम्ही विचार करा की जे क्रूड ऑइल इम्पोर्ट करतायत त्यांना निगेटिव्ह, एअरलाइन्स त्यांना निगेटिव्ह इम्पॅक्ट, पॉवर सेक्टर त्यांना अगेन निगेटिव्ह इम्पॅक्ट होतो, किंवा टेलिकॉम म्हणा, ऑटोमोबाईल मॅन्युफॅक्चरर्स म्हणा, या सगळ्यांना रुपया जेवढा वीक होतो तेवढा त्यांना निगेटिव्ह इम्पॅक्ट होतो. Okay, so I hope all in all तुम्हाला या रुपयाचं नक्की काय चालू आहे ह्याचा एक ओव्हरऑल अंदाज मानता आला. एकदा क्विक रॅपअप देते. सगळ्यात पहिल्यांदा आपण सुरुवात काय केली की भारतीय रुपया जो आता वीक होतोय तो कशामुळे होतोय त्याचे तीन रिझन आता आपण बघितले. कोणते तीन रिझन्स? एकदा फास्ट रॅपअप करते. तीन रिझन्स भारताचा रुपया का वीक होतोय. सगळ्यात पहिली गोष्ट आपण म्हणलो की जे ट्रेड डेफिसिट आहे, ट्रेड डेफिसिट म्हणजे आयात आणि निर्यात यांच्यामधला फरक, हे ट्रेड डेफिसिट वाढत चाललेलं आहे. जेवढं वाढणार तेवढं रुपया आपला अजून अजून वीक होणार. दुसरा आपण मुद्दा काय म्हणू, अच्छा बाय the way हे वीक होण्याच्या मागचं दोन कारण होती. एक म्हणजे एक्सपोर्ट्सच तुलनेने कमी होतात आणि इम्पोर्ट सोनं आपण भरभरून अजून विकत घेतोच आहे, त्याच्यामुळे ट्रेड डेफिसिट वाढतोय. दुसरं आपण काय म्हणलो की FIIs धपाधप आपल्या स्टॉक्स विकतायत, पैसे बाहेर घेऊन जात आहेत. नोव्हेंबर महिन्यात जेवढं विकलं होतं त्याच्या 50% जास्ती किंवा 50% आसपास डिसेंबरच्या पहिल्या 3 दिवसात विकलेले आहे. सो म्हणजे तिसरी गोष्ट आपण म्हणलो की RBIने जर रेट कट केला तर रुपया अजूनही वीक होऊ शकतो.
पण सगळं वाईटच आहे का? तर नाही, ह्याच्यात ब्राईट साईड पण आहे. एक आपण म्हणलो Forex रिझर्व्ह चांगले आहेत आपले, अजूनही बऱ्यापैकी वरच्या लेवलला आहेत. दुसरी गोष्ट, आपल्या FDI तर वाढतच चाललेल्या आहेत. आपण 2024 ची तुलना 2025 ची जर केली एप्रिल ते सप्टेंबर, तर या कालावधीत मागच्या वर्षी जवळजवळ 30 बिलियन डॉलर्सची FDI होती आणि तीच आता जवळजवळ 35 बिलियन डॉलर्सची झाली, जी चांगली गोष्ट आहे. आणि आपल्यासाठी अजून एक खूप चांगली गोष्ट आहे, क्रूड जे आता 60 ते 65 डॉलर्स पर बॅरलच्या आसपास आहे. सो ओव्हरऑल मी मगाशी म्हटलं सर, एक व्ही अनंत नागेश्वरन यांनी एक स्टेटमेंट दिलंय की we are not losing sleep over the falling rupee. म्हणजे आमची काय झोप नाही उडालेली आहे की रुपया 90 रुपये पर डॉलर झालेला आहे. आम्हाला माहिती आहे की यांनी आपल्याला थोडासा त्रास होतो आहे, बट त्यांचं असं मत आहे की हो, रुपया रिकवर होईल, कोणी काही करू दे, रुपया रिकवर व्हायला पाहिजे. आणि ऑफकोर्स RBI जेव्हा इंटरव्हिन करेल तेव्हा काही प्रश्नच नाही. Okay, so all in all I hope तुम्हाला एक छान रॅपअप मिळालेला आहे, कारण बऱ्याच जणांना हा प्रश्न पडला असेल की नक्की रुपयाचं काय घडतंय, काय कनेक्शन आहे ज्याच्यामुळे रुपया एवढा पडतोय, त्याचा I hope तुम्हाला एकदम व्यवस्थित कळालेलं आहे. तुमचे काही डाऊट्स असतील तर आता फटाफट तुमचे डाऊट्स घेते. श्रीहरी विठ्ठल म्हणतात म्हणजे 2029-30 मध्ये FDI बाहेर पडू शकतात? नाही, का बरं बाहेर पडतील? FDI long term साठी असतात, एक वर्ष आले, 2 वर्ष आले आणि गेले असं नसतं. ओके, अजून काय डाऊट्स असतील तर विचारा. तोपर्यंत एक महत्वाची सूचना, जे कोणी आपले प्रो इन्व्हेस्टर मेंबर्स आहेत, आज 4 तारीख आहे, दर महिन्याच्या 5 तारखेला आपण stock of the month release करत असतो. यावेळेचा स्टॉक ऑफ the month पण अशा एका सेक्टर मधला आहे जो मी आजपर्यंत ना इंग्लिश प्रो इन्व्हेस्टर मेंबरसाठी ना मराठी प्रो इन्व्हेस्टर मेंबरसाठी डिस्कस केलेला आहे. एकदम वेगळ्या सेक्टरमधला स्टॉक आहे, खूप इंटरेस्टिंग स्टॉक आहे आणि भरपूर काय काय तुम्हाला शिकायला मिळेल की कसं एखाद्या ऑन्टरप्रिन्युअरची जर्नी असते. सो ज्यांची कोणाची प्रो इन्व्हेस्टर मेंबरशिप एक्सपायर झालेली आहे किंवा रिन्यू करायला आलेली आहे त्यांनी फटाफट रिन्यू करून घ्या. पूजाने लिंक पेस्ट केलेली आहे, ते व्हिडिओ उद्या रिलीज होणार आहे. ज्यांना प्रो इन्व्हेस्टर मेंबरशिप बद्दल माहित नाही तुम्ही आयडियल इकडं क्लिक करून जॉईन बटन दाबू शकता. आणि बेस्ट पार्ट असा आहे प्रो इन्व्हेस्टर मेंबरशिपचा की तुम्ही फक्त याच महिन्याचं नव्हे तर आजपर्यंत जेवढे व्हिडिओज प्रो इन्व्हेस्टर मेंबरशिपसाठी रिलीज केलेले आहेत त्या सगळ्या व्हिडिओजचा ऍक्सेस तुम्हाला मिळू शकतं. भरपूर शिकायला मिळेल याची गॅरंटी माझी. ओके, <laughs> श्रीहरी म्हणतायत की नमस्कार मॅडम, ऑप्शन ट्रेडिंगचा कोर्स मराठीमधून कधी येणार आहे? तयारी चालू आहे. मला अशा पद्धतीने कोर्स करायचा आहे की जेणेकरून एकदम सोप्यातलं सोपं करून आणि जो कोणी हा कोर्स करतोय त्याला हे माहिती असावं की कुठली रिस्की स्ट्रॅटेजी आहे, कुठे रिस्क कमी आहे, तुलनेने प्रॉफिट पण कमी असेल. ह्याच्या मी वेगळ्या वेगळ्या गोष्टी चेक करतोय, भरपूर अभ्यास चालू आहे त्याचा. कोर्स घेऊन 100% येणार आहे. मार्च 2026च्या आत आणायचा प्लॅन आहे. मॅडम, फॉरेन ब्रोकरेजचे रिपोर्ट्स कुठे मिळतील? अशी स्पेसिफिक वेबसाईट नाही, मी पण गुगलवरतीच चेक करून बघते. मनी कंट्रोलवरती ब्रोकरेज रिपोर्ट्स येतात, पण फॉरेन ब्रोकरेजचे येतात का I am not sure.
अजून काही डाऊट आहे कोणाला? कोणाचे डाऊट्स दिसत तरी नाही आहेत. I hope तुम्हाला आज जे काय मला सांगायचं होतं ते व्यवस्थित कळालेलं आहे. आणि मी म्हटलं प्रो इन्व्हेस्टर मेंबरशिप अजून जर तुमची रिन्यू करायची राहिली असेल तर फटाफट रिन्यू करून टाका. मस्त व्हिडिओ उद्या रिलीज होणार आहे, भरपूर शिकायला मिळणार आहे. आणि भेटूया अशाच पुढच्या एखाद्या लाईव्ह स्ट्रीमला. आणि तुम्हाला सगळ्यांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.